नमस्कार मित्रांनो, तर आपण आलोय आज गव्हाच्या शेतात आणि फवारा मारायचा आहे मित्रांनो, तणनाशक. तर चला तर मित्रांनो, इकडं बादली टोकरी पंप आहे आणि औषधाच्या पुड्या बादलीमध्ये कालून घेतल्यात आणि आपल्याला पंप भरायचा आहे आणि लगेच फवारायला सुरुवात करायची मित्रांनो. तर चला एवढा गहू फवारून घेणार आहे आज आणि नंतर मग आपल्याला लाईट येणार आहे तोपर्यंत आपण फवारा मारणार आहे. परत पाणी पण भरायचं आहे, खूप काम आहे आज, काय सुट्टी नाही आपल्याला भेटत. तर बऱ्याच दिवसाचा गहू झाला आहे, आता फवारा मारून घेणार आहे आपण. तर अजून एक ठिकाणी फवारा मारायचा आहे, तिकडं पण पाणी भरायचं राहिलंय पहिलंच. तर मग तो फवारा आपण वेळ भेटन तसा मारणार आहे आणि आता इथं लगेच मारून घेऊ आपण. तर चला पंप पण भरून घेऊ आपण. तर मित्रांनो, हे झाड कशाचं आहे काही माहीत नाही आपल्याला, बऱ्याच दिवसापासून इथं कवठासारखा पाला आहे, पण ते झाडच कोणतं आहे तेच काही कळत नाही त्याला, खूप काटे खोडापासून. तर हे कशाचं झाड आहे नक्की सांगा, काही औषधी झाड आहे का काय आहे काय कळानं. काट बघा कसं आहे, पण हे झाड मी नवीनच पाहिलंय, बऱ्याच दिवसापासून राखून ठेवलंय. पण मग तुम्हाला काही त्याचं औषध पिवषध होत असेल तर सांगा, काही फळं बिळं येत असतील तर नक्की सांगा मित्रांनो. त्याला खूप असे काटे आहेत बघा, बाबळीसारखं आहे. मग कोणतं पार खोडापासून काटे त्याला बघा, खोडात पण काटे आहेत. तर नक्की सांगा मित्रांनो, हे झाड कशाचं आहे, काही औषधी आहे का काय आहे काय कळत नाही. तर संपूर्ण झाड तुम्ही पाहिलंय आणि नक्की सांगा मग हे झाड कशाचं आहे मित्रांनो. तर खोड पण आहे बघा, इकडं खाली खोड आहे. तर याचा पाला कवठासारखा आहे मित्रांनो, नेमकं काय काय सांगता येत नाही. दुर्मिळ झाड आहे हे एक काहीतरी वनस्पती मित्रांनो. तर मला पण याची काही कल्पना नाही कसले झाड आहे हे. नक्की व्हिडिओ पाहणाऱ्याला मी पाठवणार आहे मित्रांनो. तर हे झाड नक्की पाहून मला सांगा हे कशाचं झाड आहे. तर संपूर्ण झाड पहा मित्रांनो.
तर खूप उंच झालंय बघा. तर त्याला काही फळं पण नाही, काही नाही, फळं नाही, फुलं नाही मित्रांनो, काहीच नाही त्याला. हा थोडे फुलं या लागले बरं का, शेंड्याला फुलं आहेत. तर मित्रांनो बघा, हे बघा असं फुलं आहे त्याचं. तर काय काय सांगता येत नाही. खूप दिवसाचं झाड आहे मित्रांनो हे, पण त्याला खूप असे काटे आहेत. तर मित्रांनो नक्की सांगा कशाचं झाड आहे हे, खूप मोठं झालंय बघा. तर मित्रांनो आता पंपात पाणी भरून घ्यायचंय बघा आणि चला पाणी ओतून घेऊ, औषध पण टाकून घेणार आहे आपण लगेच. तर मित्रांनो बघू शकता फवारा मारायचं काम चालू आहे. तर वारं खूप सुटलंय मित्रांनो, इकडूनच्या तिकडं फवारा उडू राहिलाय, तरी पण वावर वाळायला लागलंय. फवारा मारणं खूप गरजेचं आहे, नाही तर जर वाळून गेलं तर मग गबाळे मारणार नाही, काहीच होणार नाही. तर आपल्याला अजून एक ठिकाणी फवारा मारायचा जायचं आहे आणि आणि उद्या तर काही शक्यच नाही, कोणतंच काम करता येणार नाही. उद्या दोन कार्यक्रम आहे मला, एक वर्ष श्राद्ध आहे मित्रांनो आणि एक वास्तुशांती. तर आपण आजच काम करून घेणार आहे, पाणी पण भरून घेणार आहे, सगळंच करून घेणार आहे. तर मित्रांनो मोटर चालू करून दिली, रोपामध्ये पाणी चालू आहे बघा. तर चालू आहे बघा पाणी मित्रांनो. तर हे आता अजून बारीकच आहे. तर आपल्याला अजून पाणी भरायचं आहे गावाला, तर आपण जाणार आहे तिकडं आता. मित्रांनो आपण इकडं फवारा मारायला आलोय बघा गावाला आणि पंपामध्ये पाणी भरायचं काम चालूच आहे.
तर पंप भरत आलाय आता. तर आपल्याला अजून गावाला पण पाणी भरायची. तर आज आपण इकडं फवारा मारायला आलोय. तर अजून काय आवरला नाही फवारा मारून. दुपारचे तीन वाजले मित्रांनो. मित्रांनो, फार जाम झालो फवारा मारून मारून आणि उचलून उचलून. आणि इकडं खोर आणून ठेवलंय, पाणी भरायचंय. फार चार वाजत आले, काय खरं नाही. एकट्यालाच उचलायला लागतोय. मोकार भुकाही लागली. अकरा वाजेपासून आलोय. दुपारचं जेवणही नाही, काहीच नाही, पाणी नाही. बाटली राहते तर बाटली नाही आणली आज. आणि हे मोटरीचं पाणी, त्याच्यामुळं खूप कठीण झालंय. काय करावं काय कळा नाही बुवा. पाणी भरायचं राहिलंय, फवाराय मारायचा राहिला इकडं. उचलाय कोणी नाही पंप. मकर भुकाय लागली आता. बारा तेरा पंप झाले.